शिकवायला लागत नाही व काय लेकरांना, काय सुद्धा शिकवायला लागत नाही. एकदा बघितलं का नाही कोण कसं करतंय कसं नाही, चालूच झालं मग त्यांचं ती करायला. आणि ही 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 लय चिकट आहे, ही बारका घाटा लय चिकट आहे, स्वतः पण बसत नाही, दुसऱ्या रानातनच वाट करा म्हणती ह्यांना. ह्यांनी म्हणते ते आता काय करता येत नाही, कारण की
करायचे आता बी करायचे, पण कसं आहे इकडला बांध क्लिअर झाला 3-4 दिवसात पहिली झाडं फिडं काढून रान मोकळं झालं की मग आपल्या आपल्या कडेने रस्ता ठेवायचा 4-5 फुटाचा.
गुरं इकडं आणून बांधली ती हो का ह्या इथं. आणि ताई आमची काय करते बघायचं आहे तुम्हाला. आय ताई ए आय हो का इकडं बघा की <laughs> थापत का काढते ते शरडांना. त्यांना म्हणलं मी खाल हिरीकंड येते तोपर्यंत ठाप काढा शरडा शिनला. तेव्हा ही शरडांना हो इथं इतकं मांदळ काढले ते ठाप. ही माझी मोठी जाव आहे बरं का मित्रांनो, तुम्हाला माहित नव्हतं, तुम्ही म्हणायचा कविता ताय तुझी दुसरी जाव कुठं आहे, दुसरी जाव कुठं आहे. इकडे बघा परत काढा, इकडे बघा हो का ही मोठी जाव आहे. या
नमस्कार मंडळीनो.
हा काय नाही होत त्याला, काय होतंय त्याला. आज कसं वाटतंय दिव्या नाही म्हणलं?
काय करायचं, काम लागा लागली जास्त.
म्हणजे ताईची पोरगी होती तोपर्यंत तर सगळं घरातलं करत होती, धुणं भांडी स्वयंपाकापासनं ताई रोज कामाला जाते तेव्हा. मग येस तर पोरगी सगळं करते काम. आता बघा मग घरी एक माणूस असल्यावर माणूस करत आणि आल्यावर काम असणं नेट पडत नाही. आता ताईला शरडांचं पण बघावं लागतंय, चित्राबांचं पण बघावं लागतंय, रानात पण यावं लागतंय, सगळं एकटीला करावं लागतंय. ताई झालं का नाही चहा पाणी? मग
झाला की चहा पाणी झालं, पोहे करून खाल्लं.
बघा आम्हाला थोडं तर द्यायचं होतं गे.
तुमचा रविवार आहे, आमचा रविवार मोडला, त्यामुळे आम्ही पोहे करून खाल्लं.
माझा रविवार आहे, नाहीतर काय पण करू द्या, ताई घास मुटका आणून देणार, काय पण करू द्या. रात्री त्यांनी अंड्याच कालवण केलं तर पोराशींना आणून दिलं, म्हणजे सोडून खात नाही त्या. आणि आम्ही पण बरं का जरा राग आल्यावर ताईला बोलतो ही, पण ताई आम्हाला समजून घेते, आम्हाला म्हणजे म्हणजे म्हणत नाही तुम्ही मला असंच का बोलता, असंच का सांगता म्हणता, उलटा आम्हालाच म्हणणार गबसा पुरीनं उरका तुमची तुमची काम, उगाच भांडत बसता ही करत बसता, असं ताई सांगते बघा. आता नुसतं म्या म्हणलं ताई शरडांना शेवऱ्या काढा, ह्या इतक्या मांदाळ शरडासनी शेवऱ्या काढल्या तर त्यांना काढू द्या शेवऱ्या, कारण की त्यांना जायचं आहे घरी, अजून स्वयंपाक केला नाही आणि आपल्याला पण आणायची ती गुरं. हिनी गेले तो पुढं. ही ताईची रिडी आहे बघा, कसली सांभाळली रिडी बघितल्या गुटगुटीत. आणि ही ताईचंच रान आहे, हीच रान नीट करायचं आहे. म्हणजे ह्यांनी म्हणलं सगळ्यांची रानं चांगली आहे ती, मग आपण ह्यांचं रान पण नीट करूयात, काय तर ती करतेली म्हणून ह्यांचं रान पण जरा झाडं ही काढू लागायची ती त्यांना, सगळ्याचं चांगलं असावं त्याच्या माघारी आपलं काय ती लोक आहे ती का आपलीच आहे ती, किती जर केलं तर, किती जर भांडणं तणणं असली शेवटी आपलं ते आपलंच असतं.
वेळेला कोण येत नाही व, आपलंच उभा राहतंय वेळेला. म्हणून शिरा मग ह्यांनी म्हणलं सगळ्यांची रानं नीट झाली ते आता भाऊचं पण रान नीट करूया. मग आता भाऊजीचं पण रान नीट करायचं आहे. भाऊजी म्हणतो तर राहून दे उन्हाळ्यात बघू, पण ते असं राहून दे राहून दे म्हणण्यात काय होतंय, ते तसंच राहून जातंय. म्हणून मग ह्यांनी म्हणलं नको तुझं काय ऐकायत नाही, आता आम्ही आमच्या आम्ही बघतो, तू नुसतं पीक केलेलं तर घरी नेशील का नाही. मग होय म्हणल्या तर. आणि इकडं आपली मका हवा एवढी आली आहे, हाय का मका आली यंदा चांगली. अजून वरच्यात काय टाकलं नाही, कारण की काल खात भरलेला इसकटलंय आणि तीन ढीग सोडलं होतं. एक ढीग सकाळ धरणं पोरांनी टाकलाय आणि दुसऱ्या ढिगाला भिडली ती. आमच्यावर काय ती वेळ आलीच नाही टाकायची ही, कारण की पोरच लागली ती करायला. त्यामुळं मला तर बघा नेट लागत नाही नेटाच्या कामाचं, कारण की मी जरी गेली कराय तर मला म्हणते ती राहून दे तुझं मणका दुखतोय, आमच्या आम्ही करतो. आणि हो ही सगळं इसकटून टाकला. इथं एक ढीग होता तेव्हा त्या तिथं ते ढेक पण झाला. आणि दादूचं शर्ट काढून शिना कामाला चालू केलंय काम. तेव्हा ही सगळा इसकटलाय बघा, ही सगळं लेकरांनी इसकटलंय बरं का. हवा ही मित्रांनो प्रत्येकाच्या नशिबाला असली लेकरं असावती बघा, असली तर लेकरं तेव्हा ही अशी असावती. कसं आहे सकाळी दिवस उगवाय आले ती जाऊ नका म्हणतो तर ह्यांनी सगळीजण कामं घरची धारा ही झाल्यावर जाऊया करूया, ऐकत नाही ती. दमला काय दादू? आ ती भरतय नेतय टाकतय, ही दमलाय बसतय खाली, तेव्हा कसं टाकतय हाय का. शिकवायला लागत नाही व काय लेकरांना, काय सुद्धा शिकवायला लागत नाही. एकदा बघितलं का नाही कोण कसं करतंय कसं नाही, चालूच झालं मग त्यांचं ती करायला. आणि ही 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 लय चिकट आहे, ही बारका घाटा लय चिकट आहे, स्वतः पण बसत नाही दुसऱ्याला पण बसू देत नाही. ए घाटिया ऐ दमला का नाही? नाही मग आता सगळं तुझी एकटा टाक. आ
मित्रांनो कष्टाला कधी भ्यायचं नसतं. मम्मी पप्पा धारा काढूस तर माझ्या दादाला पुढं घालून आणलं आणि ते एक ढीग इसकटून दुसरा इसकटायला लागलं.
खरंच पोरं पोरं मुत्र पोरं आहे ती, ती कधी वंकारच्या डोक्यात काय येईल आणि ती कधी काय करेल काय सांगता येत नाही. त्यांना पण आज हाय काय तर होईल अशी आहे लेकरासनी, म्हणून तर लेकरं पळते ती.
नांगरून टाकले म्हणले, खात टाकले की लगेच हे पाऊस पडाय, म्हणजे पाऊस पडला तर परत इसकाटा यायचा नाही ना, म्हणून शिना लागली ती करायला. वाईट वाटतंय वय, लेकरं कामं करते ती ही. काय करायचं, गरिबीला काडी लावायची, वाईट गरिबी. लोकांची एवढी लेकरं कशी खोऱ्या धरायचं आणि कशी पाठी धरायची माहीत नाही, आणि आमच्यांना काय शिकवावं लागत नाही. बघून शिना डोळ्यानं कानानं ऐकून शिना त्यांची ती चालू होते ती कामं करायला. वाटतं व आमचा हाल झाले ते झाले ते लेकरांचा तर नसावं, पण काय करता लेकरांच्या नशिबात कुठपर्यंत असलं आहे काय माहिती.
खातीस कटाई चालू आहे, झाला एक ढीग राहिलाय, एवढा टाकून घेऊन फनकटायचा आहे. फनकटून घेतलं म्हणजे झालं बघा. मग पाऊस पडला की ह्यात मका घ्यायची टाकून.
तुम्हाला मेहून मदत करू लागतंय की व?
कशाचं मी हो ना, सकाळपासून झोपलोय ना, आता उठून आलोय.
अहो कसं का असं पण करू लागतंय की व?
काय ते करण्याला अर्थ आहे?
का व?
काम आहे टायमाला झोपायचं आणि उन्हाळ्या टायमाला काम करायचं.
लाडकं मेवना हाय, बारकं लहान धाकटं हाय, सांभाळून घ्यायचं.
आता यापेक्षा माझी पोर काम लय करते ती.
ती तुमचा नाही का व?
हा?
मेवना तुमचा नाही का?
कसं ना मेवना.
मग पोरगच आहे का तुमचं ते? बघा म्हणणार तर पाहिजे की.
काय काय नाही, तसलं गैरसमज करून घेऊ नका.
ए मला माहित आहे की,
अहं.
मला माहित आहे की.
काय माहित नाही, आपल्याला माहित आहे ना काम गोड आहे.
हा काम वाढ आहे.
हा
मग दवाखान्यात होता तेव्हा त्याची माया का करत होता एवढी? आ
माया काय आता आजारी आहे म्हणल्यावर माया करावं लागते. नीट झालं माहिती आहे आई बापाला सांभाळ, सुखी संसारात राहील.
उचल.
कसं आहे उचल. तर मित्रांनो तिघ चौघ जण लागले ती अपघात ती ती करायला लागली ती झालं, कारण की फनकाटा ट्रॅक्टर यायचा दुसऱ्याचा, म्हणून शिरा लागली ती गडबड करायला. भाव पण माझा बस नाही देतोय भरून, म्हणतो बसून शिना काय करायचं आहे का?
हा.
आ
सकाळपासून झोपला तेव्हा हिला दिसला नाही हिचा भाव.
बघा ह्यांनी तर का नाही मला सुनकं सोडत नाही ती, नाही तर माझ्या भावाला पण सुनकं सोडत नाही तर कस कर.
का तुमचं सोडायचं?
आ आ
काम केलं तर टाकतोय मी, तू टाकत नाही.
आ हा भरून तर देतोय की लेकरू,
लय माया करू नको लेकराची.
केल्यावर तर केलं म्हणत जावा गे.
काय केलं नाही कडून काम,
कडू म्हणताय का लेकराला?
गुळमट नाही ते.
नवर देवाला तसं बोलून ये.
कुणाला नवर देव?
नवर देव आहे आता गोड्यावर बसायचा वाघ माझा.
बसवा बसवा.
बघ बाय. हा काय झालं बा?
टावेल भेटला,
फाटी पडली खाली.
टावेल निघाला का?
होय का म्हणलं अजून काय झालं?
शेणखताचा वास येतोय नुसतं.
गणतय म्हणून कपडे घातली नाही ती, आता गेले धुया टाकाई, आंघोळ करावं लागते.
करू लागितलं काम गड्यानं आज हा?
तर काय.
नाही केल्यावर तर केलं म्हणत जावा घेऊ.
मग त्याला बक्षीस देतो की 2 रुपये.
2 रुपये बस का? चॉकलेट येते द्या तेवढ्यात.
त्याला पोट भरून खाय येतंय, काय खायचं खाऊ.
होय ना द्या लेकरांना बघा एवढं भरून दिलं सगळं. दोन ढीग पोरांनी इसकटलं होतं आणि एक ढीग राहिलेला होता, ती ह्या दोघांनी इसकटला. मेवण्या मेवण्यानी मेवना टाकायला, मेवना भरून द्यायला. होय,
हो.
काम केल्यावर तर लेकराला म्हणत जावं की केलं व.
आमच्या ह्या लेकरांनी दोन डिगीच काढलं, त्यांनी काम केलं, त्यांना 50-50 रुपये द्यायचे.
बर, बस का पन्नास पन्नास?
बाद झालं.
ओंकू?
नाही, 100-100 रुपये दे की.
50 नका का?
नाही ग.
अपेक्षा मोठी आहे त्या वय, शंभर शंभर म्हणतं या.
असं ते शंभर शंभर दिलं तर ती काल म्हणत होतं मटण आणा खाय, मग आणते दोघं जण मिळून भाऊ भाऊ.
तुम्हीच आणून द्यायचं, ती कुठं जायचं आहे आणायला? आ?
हो.
ती कुठं जायचं आहे आणायला?
जाते गाडी गावात घेऊन येते ती.
गड्याचा घाम का घाम आलाय बघा, दयाला घाम लय आलाय हा.
काम नाही केलेलं आज करायला लागलाय.
काम केलेलं नाही आज करायला लागलाय बघा कसा देतोय की भरून. बाबा खातच भर, माती भरू नको. हा दयो बोलत नाही ती मोका नाही, मस्त बोलतोय या. मला बोला ऐकत नाही एवढं बोलतोय, पण आता ह्यात बोलणार नाही.
ती त्यानं गिळलंय ती मुक्याच.
काय? <laughs> बस का?
बस.
शॉर्ट चुकला काय? <laughs> का ग जास्त चिरडीला जावं आणि जास्त करून पोरासी तर लय चिरडीला घालवतो, ह्याला तर लय घालवतो चिरडीला. उघडला की पाऊस आता कार काढ कुऱ्यावरच ते.
नाही.
झालं का गुरं ताणेचले ती चलाय खाली.
झालं, चार पाठ राहिली तेवढी घेऊ दे का.
मला वाटलं पाऊस नेबर येतोय का, पण नाही आवा आला. आता घेऊया फोन ना.